त्यांनी आता वेगळे वेगळे प्रसंग सुरू केले. महिलांना पुढे करून महिलांना माझ्यावर सोडण्याचं काम सुरू केले.
खालापूर तालुक्यात भव्य दिव्य असा मंगळागौरीचा कार्यक्रम आयोजित केल्यानंतर कर्जत तालुक्यातील महिलांसाठी सुद्धा भव्य दिव्य असा श्रावणसरी नृत्य स्पर्धेचे आयोजन सुधाकर घारे फाउंडेशनच्या वतीने रॉयल गार्डन येथे करण्यात आले होते. या प्रसंगी बोलताना सुधाकर घारे यांनी विरोधकांवर एक खळबळजनक आरोप केलेला दिसून आला. सुधाकर घारे यांची बदनामी करण्यासाठी विरोधक कोणत्या पातळीचे राजकारण खेळत आहेत हा प्रसंग सुधाकर घारे यांनी सांगितला.
का अन्यायाविरुद्ध लढलं पाहिजे, अन्यायाविरुद्ध सर्व महिलांनी एकत्र आलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांना संस्कार देताना छत्रपतीला मासाहेबांनी सांगितलं होतं का जेव्हा जेव्हा असा प्रसंग होईल, जो कोणी हात करेल त्याचा हातपाय कलम कर, जो अजून काही वाईट कृत्य करेल त्याची मान करा, कलम करा. त्याच पद्धतीने पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराज आपल्या भाई महाराष्ट्रात खऱ्या अर्थाने जन्माला येण्याची गरज आहे. तेव्हा खऱ्या अर्थाने हे असे नराधम असतील त्यांना खऱ्या अर्थाने शिक्षा मिळाल्याशिवाय राहणार नाही. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुमचा एक भाऊ म्हणजे सुधाकर घारे सुद्धा इच्छुक आहेत. त्यांनी आता वेगळे वेगळे प्रसंग सुरू केले. महिलांना पुढे करून महिलांना माझ्यावर सोडण्याचं काम सुरू केले. मधल्या काळामध्ये मला काही सांगायचं नव्हतं, पण भाईंनी विषय काढला म्हणून आपल्याला समजलं पाहिजे. मधल्या काळामध्ये प्रतिभाताई एका नराधमाने असंच एक कृत्य केलं, दोन मोबाईल खरेदी केले, त्यानंतर दोन वेगवेगळे सिम त्यामध्ये टाकले. दोन वेगवेगळे सिम टाकल्यानंतर एका सुधाकर घारे नाव टाकलं, त्याला सुधाकर घारेचा प्रोफाईल लावला, दुसऱ्यामध्ये एक महिलेचं नाव टाकलं, तर महिलांचा प्रोफाईल टाकलं. ह्या मोबाईलमधून हाय करायचा, ह्या मोबाईलमधून हॅलो करायचा, वेगवेगळे एकामेका मोबाईलला चॅटिंग करायची सुरुवात केली. भरपूर चॅटिंग केली. चॅटिंग केल्यानंतर त्याला त्याची प्रिंटआउट काढायची होती आणि ती व्हायरल करायची होती. मग ते प्रिंटआउट काढण्यासाठी आपली जिथं हद्द संपते ती हद्द कुठं संपते, ते वांगणीला संपते. ती प्रिंटआउट काढायला ते वांगणीला गेले. वांगणी ठिकाणी ज्या सायबरमध्ये ते प्रिंटआउट काढायला गेले ते सायबर माझ्या नातेवाईकाचं होतं. तिथून मला फोन आला, भाऊ तुमच्या मोबाईलमधून काहीतरी व्हायरल झालंय. मी बोललो माझ्या मोबाईलमध्ये व्हायरल होणार, मी असं कुठं चुकीचं पाप केलेलं नाही. ते म्हणतात नाही असं असं झालंय. मी त्वरित दोन पोलीस घेऊन तिथे पोहोचलो. पोहोचल्यानंतर त्या माणसाला पकडलं.
मग तो माणूस कोण आहे ते तुम्हाला माहिती असेल. तो माणूस भेटला एका लोकप्रतिनिधीचा ड्रायव्हर. मागच्या काळामध्ये या रॉयल गार्डनच्या समोर आपल्या माथेरानचे नगराध्यक्ष होते, त्या नगराध्यक्षांना त्यांच्यावर हल्ला केला. तो योगेश यादव होता आणि तो योगेश यादव कोणाचं काम करतोय हे आपल्याला तुम्हाला आम्हाला सांगण्याची गरज नाही, हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. हे कृत्य करण्याचं काम या ठिकाणी चाललंय. मी माझ्या महिला भगिनींना सांगणार आहे, तुम्ही माझ्या सर्व महिला भगिनी आहेत, काही छोट्या असतील काही मोठ्या असतील, परंतु मी तुमच्या भावासारखा आहे. माझ्यावर तुम्ही विश्वास ठेवा. पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने महिलांचं संरक्षण करायचं असेल, खऱ्या पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने महिलांना संरक्षण द्यायचं असेल, पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने महिलांचा सन्मान करायचा असेल तर सुधाकर घारे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच करू शकतो हे आपल्याला या प्रसंगी मी सांगणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, आदरणीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्य मुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी आपल्याला या बजेटमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना दिली. त्यामध्ये आपल्या महिला भगिनींना मोठ्या प्रमाणामध्ये एक फुल नाही फुलाची भाऊबीज भेट देण्याचं काम केलं. त्यामध्ये अजितदादांचा मोलाचा वाटा आहे. आदरणीय अजितदादांनी त्यांच्या या बजेटमध्ये त्यांनी या महाराष्ट्र राज्याचं दहा वेळा बजेट मांडलेलं आहे आणि या बजेटमध्ये एक नाविन्यपूर्ण योजना दाखल केली आणि माझ्या सर्व महिला भगिनींना सन्मानित करण्याचं काम केलं. परंतु त्यांनी आता विरोधक असतील, काही चुकीची माणसं असतील, त्याचा फायदा घेण्याचं काम करतात, त्याचं क्रेडिट घेण्याचं काम करतात. परंतु मी आपल्याला सांगणार आहे, सुधाकर घारे तुमच्या सोबत तुमच्या बरोबर कायम असेल. आपल्याला सुद्धा मी कायम पुढच्या काळामध्ये माझा आदिवासी बांधव असतील, माझ्या सर्व महिला भगिनी असतील, माझ्या महिला भगिनींना मी अति प्रसंग बघितला आहे. त्यामध्ये महिला भगिनी, काही महिला भगिनी नोकरवर्ग महिला भगिनी आहेत, त्यांना बसचा ट्रेनचा प्रवास करताना होणारी अडचण असेल, काही माझ्या आदिवासी महिला भगिनी असतील त्यांना होणाऱ्या आरोग्याची व्यवस्था असेल, काही माझ्या महिला भगिनी असतील त्यांच्यावर होणाऱ्या अडीअडचणी असतील, त्यांच्यावर खऱ्या अर्थाने पाच वर्षामध्ये या लोकप्रतिनिधींनी कुठल्याही प्रकारचं त्यांना मदत करण्याचं काम केलेलं नाही. मला तुम्ही इथं एकही महिलेने सांगा का इथल्या पाच वर्षामध्ये एकतरी महिलेसाठी इथल्या आमदारांनी, इथल्या लोकप्रतिनिधींनी आपल्यासाठी, महिलांसाठी, महिलांसाठी कुठली नाविन्यपूर्ण अशी योजना राबवली, कुठला महिलांचा मेळावा घेतलाय? फक्त आपण कुठला कार्यक्रम घेतला त्याची कॉपी करण्याचं काम त्यांनी केलं. आपण बघितलं असेल, आपला हळदी कुंकवाचा कार्यक्रम असेल, त्यामध्ये आपल्या महिलांचं पाचकल्याचा कार्यक्रम असेल, तुमचे विविध कार्यक्रम असतील, त्यामध्ये खलापूरचे कार्यक्रम असतील, वैशालीताई खलापूरचे असतील, खोपोलीचे असतील, कर्जतचे असतील, अनेक कार्यक्रम आपण घेण्याचं काम केलं. आपण कार्यक्रम घेतला का त्यांचा कार्यक्रम होत असतो.
सुधाकर भाऊ, तुम्ही खरं तर या सगळ्या बहिणींची पाठराखीण म्हणून तुम्हाला गरज आहे. ज्या ज्या बहिणी सुधाकर भाऊंची पाठराखीण म्हणून त्यांच्या मागे उभ्या राहणार आहेत येत्या निवडणुकीच्या काळात, त्यांनी एकदा उभं राहायचंय, आत्ता उभं राहायचंय. एक सुधाकर भाऊंचं छान गाणं होऊन जाऊ द्या.